नमस्कार, मी सौ सविता महाजन आपल्या खास बालमित्रांसाठी मी एक कविता सादर करत आहे. कवितेचे नाव आहे प्राण्यांची शाळा. जंगलात भरली प्राण्यांची शाळा, शाळेत झाले प्राणी गोळा. प्राध्यापक होते सिंहराज, जंगलाचे होते ते वनराज. गुरुजी होते वाघोबा, शिपाई होते कोल्होबा. एकदा घटना एक घडली, वाघोबाची शेपटी कोणीतरी ओढली. वाघोबाला त्याचा राग आला आणि त्याच्यावर तुटून पडला. तेवढ्यात आली घोरपड, खातच आली ती पापड. कोल्ह्याला आला वाघोबाचा राग, घेतला त्याने भांडणात भाग. कसे बसे सोडविले भांडण, वाघोबा म्हणाला कर याचं कांडण. तेथे आले वनराज, त्यांनी ऐकला त्यांचा सार. त्यांनी वाघाला समजाविले आणि कोल्ह्याला बक्षीस दिले. तेव्हा सुरळीत झाली शाळा आणि पुन्हा झाले प्राणी गोळा. कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.